महाराष्ट्रामध्ये जे नुकसान झालेलं आहे सर, त्याचं काय?
परिस्थिती आहे, या पूर परिस्थितीवरती आपण भेट घेतलेली आहे. साधारणतः किती मदत, कारण की अनेकांना मदतीची अपेक्षा आहे राज्य सरकारकडून.
आणि नुकसान किती झालेलं असेल सर?
राज्यामध्ये जवळपास 2 महिन्यापासून पाऊस चालूच आहे आणि साधारणतः काही ठिकाणचे शेतीचे उभे असलेले पीक, हातातोंडाशी शेतकऱ्यांचे आलेले पीक खरडून गेलेले आहे. पूर परिस्थिती निर्माण झाली, शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले आणि जवळपास 2 महिन्याचा कालावधी सारखा पाण्यामध्ये चाललेला आहे. आणि या राज्याच्या माध्यमातून यांच्या कुठल्या निकषाच्या माध्यमातून 2 महिन्यानंतरही पाऊस चालूच असल्याने अजून देखील ओला दुष्काळ जाहीर केला जात नाही. विविध प्रकारचे त्यांच्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून मागण्या केल्या जात आहेत. त्याचबरोबर हेक्टरी यांनी 8,500 त्यामध्येही जवळपास 15 ते 16 गुंठे यामधले काढले जात आहेत. 100% नुकसान झाले तरी आता शेतकऱ्यापर्यंत पोहोचतोय तो निधी 60%पर्यंतचा. नेमकं 7,000 5,000मध्ये शेतकऱ्यांचं होणार. त्यांच्याकडे अद्याप देखील 2 महिन्यांचा कालावधी उलटल्यानंतर देखील त्यांच्याकडे पंचनामे पूर्ण झालेले नाहीत आणि परिपूर्ण माहिती त्यांच्याकडे आलेली नाही. आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात नेमकं त्यांनी काय बोललंय.
पूर परिस्थिती आहे, या पूर परिस्थितीवरती आपण भेट घेतलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये जे नुकसान झालेलं आहे सर, त्याचं काय?
साधारणतः किती मदत, कारण की अनेकांना मदतीची अपेक्षा आहे राज्य सरकारकडून.
आणि नुकसान किती झालेलं असेल सर?
आहे की आत्ता नुकसानीचा पूर्ण आढावा आपण घेतो आहोत, त्यामुळे या संदर्भात प्री मॅच्युअर बोलणं हे योग्य होणार नाही, ते आपल्या फायद्याचं देखील नाही. पूर्ण नुकसानीचा आढावा झाल्यानंतरच त्याचं स्टेटमेंट आपण केंद्र सरकारला पाठवू, कारण हे काही स्टेटमेंट वारंवार बदलता येत नाही, ते एकदाच पाठवता येतं. त्याच्यामुळे त्याचा पूर्ण अंदाज आला आणि स्टेटमेंट पाठवलं की ते तुम्हालाही रिलीज केलं जाईल.
मग अद्याप देखील 2 महिन्याचा कालावधी उलटलाय, पंचनामे पूर्ण होत आहेत, तेथील त्यांच्याकडे माहिती परिपूर्ण आलेली नाही महाराष्ट्र राज्यांची. नेमकं हे जवळपास वर्ष उलटल्यानंतर मदत देणार आहेत का, अशी शेतकऱ्याकडून मागणी, अशी शेतकऱ्याकडून विविध सारे प्रश्न निर्माण होत आहेत. आणि नेमकं खरं गरज आहे ते आत्ता शेतकऱ्यांना खरीप हंगाम तर त्यांच्या हातून गेलेलाच आहे, रब्बी हंगामाला त्यांना बी बियाण्यासाठी पैसे हवे आहेत. नेमकी आता मदत नाही तर केव्हा मदत आहे? ओला दुष्काळ तर लांबच राहिला, त्याचबरोबर कर्जमाफीचा प्रश्न तर त्यांनी आत्ताच हाताळायला घेत नाहीत आणि फक्त 8,500 रुपये तेही 100% देत नाही, त्यामध्ये 60% दिले जात आहेत. तर या इतकी मदत देण्यासाठी यांच्या तिजोरीवर मोठा दबाव येत आहे. नेमकं यांच्या 6 महिन्याच्या 8 महिन्याच्या पगारी गेल्या तर काय होतंय? फक्त यांच्या पगारीवर शेतकऱ्यांचं सर्व भागतंय, तर यांचे पगारी का देऊ शकत नाहीत? असे विविध सारे प्रश्न विरोधी पक्ष व शेतकऱ्यांच्या माध्यमातून केले जात आहेत. यांना पगारींची इतकी आवश्यकता आहे तर शेतकऱ्यांचे वर्षांचे पीक, हातातोंडाशी आलेले पीक गेले आहे, तर शेतकऱ्यावर काय परिस्थिती निर्माण झाली असेल यांनी या राजकारणावाल्यांनी विचार करण्यासारखं आहे. आणि यासमोर शेतकऱ्यांना सर्वांना विनंती आहे, यासमोर या सरकारला कुठं ठेवायचं आहे हे तुमच्या हातात आहे आणि आता नाही तर कधीच नाही. यासमोर तुम्ही निर्णय घेताना किंवा कुठलेही इलेक्शन आले तेव्हा तुम्ही स्वतः फक्त विचार करून शेतकऱ्याबाबतीत कुठल्या प्रकारचा निर्णय सरकार घेत आहे. आणि त्याचबरोबर मोठं उदाहरण साधारणतः खासदार म्हणजे धाराशिवचे सोलापूरचे खासदार किती रामराजे निंबाळकर हे किती मोठ्या प्रमाणामध्ये संकटाशी झुजत असलेल्या शेतकऱ्यांना किती स्वतः वैयक्तिकरित्या स्वतःहून काम करत आहेत. अशा पद्धतीचा खासदार मिळणे हे मोठं भाग्य आहे. आणि अशा पद्धतीच्या खासदारांची आणि मुख्यमंत्र्यांची या महाराष्ट्राला सध्या गरज नाही. अशा पद्धतीच्या नेत्यांना मुख्यमंत्री का करायला नकोय? आणि यापूर्वी येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये तुम्हाला स्वतः मत करायचं आहे आणि स्वतः ठरवायचं आहे की यासमोर ये मुख्यमंत्री, हे पंतप्रधान तुम्हाला हवेत का नको, याबद्दल तुम्हाला काय वाटते? हेक्टरपर्यंत जो काही निकष होता तो कमी करून 2 हेक्टरवरती करण्यात आलेला आहे. आणि 2 वर्षामध्ये साधारणतः 13,500 रुपयांचा निधी वितरित केला जात होता. 13,000पर्यंत ते 17,000पर्यंत निधी वितरित केला जात होता. तो निकष कमी करून 8,500वरती आणण्यात आला आहे. नेमकं या सरकारला शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय घेताना खरंच या खाली का होते अशा यांचं मत आहे. आणि याच माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितार्थच निर्णय घेत असताना यांच्या तिजोरीमध्ये नेमकाच पैसा नसतो आणि इतर सारे निर्णय घेताना राज्य शासनाचे निवडणुका आल्या की मग 4,000 5,000 आणि इतर सारे प्रकल्प राबवले जातात. आत्ताच पाहिल्याप्रमाणे बिहारमध्ये पंतप्रधानाच्या माध्यमातून प्रति महिला यांच्या माध्यमातून 10,000 रुपयांची मदत वितरित केली जात आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये कुठलीही मागणी न करता, त्याकडे परिस्थिती निर्माण न होता त्यांनी 10,000 रुपयांचे कुठलेही अधिवेशन, विशेष अधिवेशन न बोलवता, परिस्थितीची पंचनामे कुठलेही न करता 10,000 रुपयांची प्रति कुटुंब देऊ शकतात. तर मग राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर NDRF कडे मदत मागितल्यानंतर SDRF दिलंय तुटपुंजी मदत, पण त्यांच्याकडे दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करायला पैसे नाहीत, अशा पद्धतीची त्यांचे बोलणे हे योग्य नाही. आणि शेतकऱ्यांची मदत करताना यांना अशा पद्धतीचे बोलणे योग्य ठरते का? आणि त्याबद्दल मोठं आंदोलन करायला हवंय. एकजुटीनं राहणं महत्त्वाचं आहे. शेतकरी एकत्र आला तर तुम्हाला मदत मिळू शकते, कर्जमाफी मिळू शकते, ओला दुष्काळ जाहीर होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते अवश्य कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.